तीनशे वर्ष उलटूनही समुद्रात दिमाखात उभा असलेला किल्ले कुलाबा. तीस ते पस्तीस किलोमीटर लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टागर या नावाने ओळखली जाते. या अष्टागराचा राजा म्हणजेच किल्ले कुलाबा. अलिबागचा पानकोट शिवरायांनी जे जुने किल्ले दुरुस्त करून मजबूत केले त्यापैकी एक किल्ले कुलाबा. शिवशाहीनंतर पेशव्यांनी आणि सरतेशेवटी इंग्रज असे कालखंड किल्ले कुलाब्याने पाहिले. कुलाबा किल्ला हा जलदुर्ग असल्याने समुद्रसपाटीपासून त्याच्या तटबंदीची उंची शंभर फूट आहे. किल्ल्याला एकूण सतरा बुरुज आहेत व किल्ल्याच्या भिंतीची रचना विशाल खडक एकमेकांवर ठेवून केलेली आहे. इंग्रज ज्यांना समुद्रावरील शिवाजी राजे असे संबोधत त्या कान्होजी आंग्रे यांच्या पहिल्या सागरी राजधानीचा मान किल्ले कुलाब्याला मिळाला. शिवरायांनी एकोणीस मार्च सोळाशे ऐंशी साली किल्ला बांधण्याची परवानगी दिली. महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी किल्ला पूर्ण केला. पुढे चार जुलै सतराशे एकोणतीस साली कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू झाला. इसवी सन सतराशे एकोणसाठ साली रघुजी आंग्रे यांनी सिद्धिविनायकाचे मंदिर बांधले. किल्ले कुलाब्यावर भवानी देवी, पद्मावती देवी, हनुमान मंदिर, शिवमंदिर असे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्यावर पुष्करणी तलाव आहे. किल्ल्यावरील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे हे तळे आहे. किल्ल्यावरील बऱ्याच वास्तू या किल्ल्यावर लागलेल्या आगीमुळे नष्ट झाल्या. इसवी सन अठराशे बेचाळीस साली किल्ल्यातील लाकूड सामान काढून अलिबाग नगरपालिकेसाठी वापरले. सध्या हा किल्ला भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे.